नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून पात्र लाभार्थ्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडरसाठी सबसिडी देण्याचा निर्णय घेतला असून त्याची अंमलबजावणीही सुरू झाली. तथापि, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र ठरलेल्या महिलांना उपरोक्त योजनेचा लाभ देण्याचे जाहीर केले होते. मात्र त्याची अंमलबजावणी कशी असणार याबाबत स्पष्टता नव्हती. अखेर ४ ऑक्टोबर रोजी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या असून लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र ठरलेल्या महिलांच्या नावावर गॅस जोडणी करावी लागणार आहे. त्यानंतरच अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. तर राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्याचा निर्णय घेऊन 30 जुलै रोजी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली. काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असल्याने अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत होती. याबाबत स्पष्टता नसल्याने अनेकांना लाभ घेता येत नव्हता. त्याबाबत शासनाच्या पुरवठा विभागाने सूचना जारी केल्या असून त्यात म्हटले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी 1 जुलै 2024पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांना स्वतःच्या नावावर गॅस जोडणी हस्तांतरण केल्यानंतर त्या महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरतील असे सांगण्यात आलेले आहे. तर सबसिडीची रक्कम येणार खात्यात, तर कशी येणार ते बघू. योजनेतून पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध दिले जाईल. शिधापत्रिकेनुसार म्हणजेच राशन कार्डनुसार एकच महिला लाभार्थी पात्र असेल. 830 रुपये सबसिडी म्हणून बँक खात्यात तुमच्या वर्ग केली जाईल म्हणजेच टाकली जाईल. उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासन 530 रुपये जमा करणार आहे. तर जिल्ह्यातील 6 लाख महिलांना मिळेल लाभ, ते बघू. बुलढाणा जिल्ह्यात 2 ऑक्टोबरपर्यंत 6,39,447 सॉरी 478 अर्ज मंजूर झालेले आहेत. या महिलांचे नावे गॅस कनेक्शन झाल्यानंतर त्यांना योजनेचा लाभ मिळेल. तर हे आहेत पात्र निकष. तर या योजनेसाठी तुम्हाला काय काय निकष आहेत ते बघू. तर अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्हाला अर्जदार हा महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदार हा EWS, SC, SC, ST सदस्य असावा, म्हणजेच कास्टचा असावा. अर्जदार केवळ 5 सदस्याचे कुटुंब असावे. अर्जदाराचे केवळ 5 सदस्याचे कुटुंब असेल तरच त्या कुटुंबाला किंवा त्या महिलेला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. ते कसा करायचा ते बघू. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. यामध्ये पायरी आहे पहिली, योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. म्हणजेच वेबसाईट म्हणजे जी काही ऑफिशियल LPG gas मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण LPG गॅसची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला मुख्य डॅशबोर्ड उघडावा लागणार आहे. नंबर 2 आहे, स्कीम पर्यायावर क्लिक करा आणि ऑनलाईन अर्ज करा पर्यायावर क्लिक करून तुम्हाला नंतर तुम्हाला दुसऱ्या पृष्ठावर निर्देशित केलेले जाईल आणि तिथे सर्व तपशील भरावा लागणार आहे. तर सर्व तपशील बरोबर असल्याची खात्री करा. आणि नंबर 6 आहे, सर्व तपशील भरल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करून तुम्ही तुमच्या या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.